मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शहादा इथं भव्य कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेस आमदार डॉक्टर विजयकुमार गावित प्रमुख उपस्थित होते. पंचायत राज व्यवस्थेला अधिक बळकट करणे, गावांच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या संकल्पना रुजवणे व शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे तळागाळापर्यंत पोहोचवणे या उद्देशानं ही कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गावातील शेवटच्या नागरिकांपर्यंत शासनाची योजना पोहोचली म्हणजे तुमची कार्यशाळा संपन्न झाली. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना नागरिकांपर्यंत शंभर टक्के पोहोचवणं हाच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवावा. पंचायत राज हीच खरी ग्रामविकासाची किल्ली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे प्रत्येक गाव स्वयंपूर्ण, स्वच्छ, निरोगी आणि आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं पुढे जाईल. ग्रामपंचायतीनं योजनांची योग्य अंमलबजावणी करून लोकांचा विश्वास जिंकावा. कार्यशाळेत तालुक्यातील अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समिती सदस्य तसेच अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गाव पातळीवर पायाभूत सुविधा उभारणी, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, डिजिटल सुविधा, महिलांचा सहभाग या महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले.
बघा, आम्हाला असं वाटतंय आम्ही पुढारी म्हणून काम करताना की त्या गावातला प्रश्न सुटले पाहिजे, गावातल्या समस्या सुटल्या पाहिजे, ते सुटल्या तरच काम. आज आपण समृद्धी समृद्धी म्हणतो. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत बिलो पॉवर्टी लाईन तुमच्या गावातला माणूस त्याला तुम्ही अपलिफ्ट करत नाही तोपर्यंत समृद्धी समृद्धी बाजूला राहिली. त्याला अपलिफ्ट केलं पाहिजे. अपलिफ्ट करायचं म्हणजे काय, त्याला आधार कार्डची गरज आहे, आधार कार्ड काढून द्या. त्याला घर भेटलं नाही त्याला घर भेटून द्या. त्याची योजना करायची आहे. म्हणजे अपंग असतील, अपंगाचं तुम्ही कार्ड काढून द्या, अपंगांची योजना त्याला मिळवून द्या. म्हणजे हे योजना त्या माणसाला मिळवून द्यायचं हे आपलं काम आहे, आपण मदत करायची त्याला. हे बघितलं पाहिजे की माझ्या इथे माझ्या गावातील माणसाला गरज आहे आणि त्या गरजेनुसार त्याला मी ती गोष्ट उपलब्ध करून दिली पाहिजे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या देशामध्ये प्रत्येक माणसासाठी योजना आहे. एकही माणूस असा सुटलेला नाही या देशातला. गरीब असेल, बीपीएल मधला असेल किंवा श्रीमंत असेल, अदानीसाठी पण आहे, अंबानीसाठी पण आहे योजना. त्या योजनेचा लाभ आपण देऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही, हीच अडचण आहे. म्हणून हे समृद्धी समृद्धी वगैरे अभियान तुम्हाला का करावं लागतं की तुम्हाला त्या योजना आपण पोचू शकत नाही किंवा तो माणूस घेऊ शकत नाही, तो कसा घेईल हे आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यात तेच आहे, तुमचं अभियान आहे त्याच्यात. म्हणजे अपंग असतील त्याला काय दिलं का, आधार कार्ड सर्वांचे काढले का, आणि मग स्वच्छतेसाठी काय काय केलं आहे, आम्ही करून द्यायला सर्व तयार आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्या एरियामधल्या मतदारसंघामध्ये मी भरपूर करून दिलंय, थोडंसंच राहिलंय. आता तुम्हाला पाच वर्ष तुम्ही सांगाल ते तुमच्या गावामध्ये करून देणार आहे मी. या पाच वर्षामध्ये ऍटलिस्ट गावामध्ये जी गरज आहे ते मी तुम्हाला करून देणार आहे.